शेतकरी मित्रांनो, आपण आज इथं हरभरा पेरणी चालू आहे. हरभरा सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस या व्हरायटीची आपल्याला इथं कपाशी उपटली आणि आता इथं हरभरा पेरणी चालू आहे. कारण ही व्हरायटी दहा जानेवारीपर्यंत भरपूर उत्पादन देऊ शकते. फक्त नोव्हेंबरमध्ये अडीच ते तीन फूट अंतर आणि आपल्याला साधारणतः डिसेंबरमध्ये वीस तारखेपर्यंत दोन फूट अंतर आणि त्याच्यानंतर दहा जानेवारीपर्यंत दीड फूट अंतर असं ठेवावं लागते. फक्त अंतरात बदल करावा लागते आणि खाद्य वगैरे त्याचप्रमाणे आपल्याला द्यावं लागते. फक्त अंतर थोडं वाढवावं लागते, कमी करावं लागते आणि बियाचं अंत जे आहे सेटिंग ती आपल्याला थोडीशी जास्त टाकावं लागते. म्हणजे वीस वीस किलोच्या बॅ बॅगाऐवजी आपण पंचवीस किंवा बावीस किलो टाकलं तरी चालते आणि वीस किलो जरी टाकलं तरी पण चालते, कारण ते तुमची जमीन जर कशी हलकी आहे भारी आहे त्यानुसार टाकावं लागते. तर आज आपण इथं आता ही व्हरायटी जी आहे ही सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस इथं पेरणी चालू केली आहे. आपण इथं बघू शकता, आपण इथली पराठी जी होती ती उपटून घेतलेली आहे आणि पराठी उपटून त्याच्यानंतर आता इथं आपल्याला ही पेरणी चालू केली आहे आपण. तर हे अंतर जे ठेवलं आहे हे आपण फक्त दीड फूट अंतर ठेवलं आहे, कारण अंतर जमीन पाहून अंतर ठेवावं लागते, हलकी भारी जमीन पाहून, आणि त्याच्यानंतर त्याचं नियोजन करावं लागते. आता आपण डी ए पी एक गोणी, सल्फर पाच किलो, मायक्रोन्यूट्रन्स पाच किलो, त्यात फर्टेरा घेतलेला आहे चार किलो आणि अशा प्रकारे दीड फूट अंतरानं एकरी वीस किलोची बॅग पेरणी के करणं चालू केली आहे. तर ही व्हरायटी जी आहे ही जास्त दिवसापर्यंत का काम करते याचं कारण म्हणजे ही व्हरायटी जितक्या उशिरा पेरसाल तितक्या लवकर कालावधीमध्ये येते. म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसातही कमी कालावधी करून स्वतःचा स्वतःच कालावधी कमी होते आणि ती येऊन जाते. त्यासाठी ही थोडीशी उशिरा जरी पेरली दहा जानेवारीपर्यंत तरीही चालते, कारण मागच्या वर्षी आपण दीड फुटावर नऊ जानेवारीला पेरला आणि त्याच्यानंतर आपल्याला ती पंच्याऐंशी दिव दिवसातच तयार झाली आणि नऊ क्विंटलचाच उतार आला होता. त्यामुळे ही व्हरायटी थोडा अंतर कमी करून पेरू शकता.